गेले पंधरा दिवसापासून हा वाद बापट यांनी निर्माण केलेला आहे आणि का बापट यांनी वाद निर्माण केला ह्याच्या मागचं काय कोडा आम्हाला सुटायला मागत नाही. मी स्वतः राष्ट्रीय समाज पक्ष दलित महासंघ अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीनं त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतो, कारण का अण्णाभाऊंचं काम, अण्णाभाऊंचं कम्युनिस्टवादाचा जो विचार बापटांनी हो धुळीस मिळवलेला आहे. मात्र या ठिकाणी मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो की आपण हा प्रश्न तात्काळ मिटवावा आणि जो पुतळा नेलेला आहे तो सन्मानानं पुन्हा वस्तुसंग्रहालयामध्ये आणावा, अन्यथा या आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना बी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी वाघमारे यांच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि हा पुतळा सन्मानानं नगरपालिकेत आणावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी गणेश वाघमारे. आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत आमरण उपोषणाला समस्त सातारा जिल्ह्यातला मातंग समाज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यप्रेमी, वै- वैचारिक कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व मराठी माणसांच्या प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी आमरण उपोषणाला बसलो. याचं कारण असं आहे, भारतीय संविधानाचं कलम एकोणपन्नास अन्वये महामानवांच्या पुतळ्याची देखभाल, दुरुस्ती, पावित्र्य राखण्याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांची असते, ते त्यांनी केलेलं नाही. त्यांनी कोणत्या अधिकारामध्ये खाजगी व्यक्ती, खाजगी संस्थेला तो पुतळा परस्पर दिला, काय केलं याबाबत त्यांनी खुलासा केला पाहिजे आणि अर्धाकृती पुतळा अण्णाभाऊंचा सन्मानाने महान नगरपालिकेच्या सभागृहात ठेवला गेला पाहिजे अभिवादनासाठी, किंवा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये सुरक्षा आणि अभिवादनासाठी लोकांच्या, नागरिकांच्या ठेवला पाहिजे, ही आमची मागणी आहे.